नमस्कार, आपण पाहताय ADARSH MAHARASHTRA NEWS. ट्युशन एरियातील विद्यार्थ्यांना MD ड्रग देऊन करवत होते नशा, स्थानिक गुन्हे शाखेने पकडल्यानंतर करायला लागले उठबशा. 81,800 रुपयांचे MD mephedrone drugs जप्त, एक महिलेसह 4 जणांविरुद्ध गुन्हा दाखल. लातूर स्थानिक गुन्हे शाखेने शहरातील सूतमिल परिसरात कारवाई करत 81,800 रुपये किमतीचा 16.36 ग्रॅम मेफेड्रोन म्हणजेच MD drugs जप्त. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजीवन मिरकले यांच्या नेतृत्वातील पथकाने दिनांक 22 मे रोजी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास सूतमिल परिसरातील एका महिलाच्या घरात बाजूस व घरामध्ये इसमनामे ऋषिकेश शेषराव राठोड, वय वर्ष 28 वर्षे, राहणार नाथनगर, पवन कॉलनी, लातूर. संयम बालाजी पडिले, वय वर्ष 26, राहणार बिदर रोड, उदगीर, जिल्हा लातूर. 35 वर्षीय महिला, राहणार सुतमिल रोड, लातूर. अनुप नवनाथ सोनवणे, राहणार निगडी, पुणे, हल्ली मुक्काम सुतमिल रोड, लातूर, फरार आहे. MD mephedrone drugs याने अवैध विक्री करण्यासाठी अनुप नवनाथ सोनवणे याची पत्नीने अवैध विक्री करण्यासाठी स्वतःच्या घरामध्ये बाळगलेले अंमली पदार्थ 2 पिशवीसह एकूण 16.36 ग्रॅम वजनाचा 81,800 किमतीचा अंमली पदार्थ MD गुन्ह्यात वापरलेले वेगवेगळ्या कंपनीचे 4 मोबाईल, MD drugs वजन करण्यासाठी वापरण्यात आलेला वजन काटा असा एकूण 2,82,300 रुपयाचा अंमली पदार्थ MD mephedrone drugs हस्तगत करण्यात आला आहे. MD ड्रग्सची विक्री करताना मिळून आलेले एक महिला व 3 पुरुष अशा 4 जणांविरुद्ध पोलीस ठाणे शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यांना गुन्ह्यात अटक करण्यात आलेली आहे. तर फरार आरोपी अनुप सोनवणे याचा शोध सुरू आहे. शिवाजीनगर पोलीस ठाणे पोलीस अधिकारी तपास करीत आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजीवन मिरकले यांच्या पथकातील पोलीस उपनिरीक्षक राजाभाऊ घाडगे, पोलीस अंमलदार युवराज गिरी, अर्जुन राजपूत, रियाज सौदागर, साहेबराव हाके, मोहन सुरवसे, नाना भोंग, सचिन दरेकर, मनोज खोसे, गोविंद भोसले, राहुल कांबळे, नितीन कठारे, चंद्रकांत डांगे, बंडू निटुरे, प्रदीप चोपणे यांनी केली आहे. असेच नवनवीन अपडेटसाठी पाहत रहा ADARSH MAHARASHTRA NEWS Latur.